जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संघटना मुदखेडच्या वतीने हिट अँड रन या कायद्याविरोधात ट्रक व वाहनधारकांच्या वतीने तीन जानेवारी रोजी तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. केंद्र सरकारने केलेल्या नवीन वाहतूक कायदा हिट अँड रन कायद्याच्या विरोधात देशभरासह राज्यात ट्रक चालक आक्रमक झाले आहेत. या कायद्याविरोधात ट्रक व वाहन चालकांनी एक जानेवारी दोन हजार चोवीस ते तीन जानेवारीपर्यंत देशव्यापी संप पुकारला आहे. ड्रायव्हर सुरक्षा कायद्याची प्रथमतः अंमलबजावणी करणे व हिट अँड रन या नवीन कायद्यामध्ये कारावासाचा कालावधी व आर्थिक दंड यात कमी करून त्यानंतरच कायदा लागू करण्यात यावा, असे निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित असलेले जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संघटनेतील पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे जे नवीन कायदा लागू केला आहे की बाबा दहा वर्षे शिक्षा, सात लाख रुपये दंड, जर सात आठ हजार पगार घेऊन जर आम्ही ड्रायव्हरकीच्या नोकऱ्या जर करत असाल आणि सात लाख रुपये जर दंड द्यायची आमची ऐपत असतील तर आम्ही ड्रायव्हरकीच केली नसती, आमच्यापाशी दुसरे चार ड्रायव्हर ठेवून आम्ही कामं केले असत्या. तर.
प्रथम मी साईनाथ गिरी, संघर्ष ग्रुप तालुका अध्यक्ष मुदखेड. हे जे सरकारने कानून कायदा लावलेला आहे हे आम्हाला मान्य नाही. सगळा कायदा रद्द केला पाहिजे. रद्द नाही केल्यास अजून डबल उपोषण आमचं चालूच राहणार आहे. आणि प्रत्येक ड्रायव्हरला जर सात आणि आठ पगार असल्यामुळं त्याच्याकडून काही अपघात झाला तर ते कसा दंड भरू शकेल?